जगविख्यात जगप्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे पंढरपूर. आणि केवळ या पंढरपूरचाच नाही बरं, सबंध जगाचा आत्मा असणारा तो पांडुरंग. परंतु घटना अशी घडली की आषाढी वारी जवळ आली, परंतु त्या पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती पंढरपूरमधूनच गायब झाली. त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आषाढी वारीसाठी दर्शनासाठी लाखो भक्त मंडळी येऊ लागले, वारकरी येऊ लागले, परंतु त्यांची निराशा झाली. कारण त्या देवाच्या देवघरामध्ये, त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये विठ्ठलाची मूर्तीच नव्हती. ती मूर्ती गायब झालेली होती. कुण्या एका तरी भक्तानं ती मूर्ती उचलून आपल्या स्वतःच्या घरी नेऊन ठेवलेली होती. नक्की प्रकार काय आहे, प्रसंग काय आहे, हा एक रहस्यमय प्रसंग आहे आणि आज तुम्हाला तो मी सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. रामकृष्ण हरी. पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती गायब झाली. आषाढीची वारी जवळ येऊ लागली, लाखो भक्त मंडळी येऊ लागले, वारकरी येऊ लागले, परंतु वारकरीची निराशा झाली. नेमका देव गेला कुठं आणि कुणी ती मूर्ती चोरून नेली? आणि शिवाय मंडळी, पंढरीच्या पांडुरंगाला, त्या विठ्ठलाला कानडा राजा म्हणतात. अनेक संतांनी आपल्या अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे की कानडा राजा पंढरीचा. कानडा या शब्दाचा अर्थ आहे कर्नाटकाचा किंवा कर्नाटकी. आता तसं जर आपण बघितलं तर पंढरपूर हे शहर हे महाराष्ट्रामध्ये आहे, मग कर्नाटकाचा इथं संबंध येतोच कुठे? पंढरपूरच्या विठ्ठलाचा आणि कर्नाटकचा काहीही संबंध नाही, तरीही त्या विठ्ठलाला कानडा राजा म्हणतात. असं नेमकं का? नेमकं काय कारण आहे? तर मंडळी, त्याला कारणीभूत आहे हाच प्रसंग जो मी सुरुवातीला तुम्हाला सांगितला की कुण्यातरी एका भक्तानं विठ्ठलाच्या मंदिरातली मूर्ती ऐन आषाढी वारीलाच उचलून आपल्या घरी नेऊन ठेवली. नक्की प्रसंग काय आहे आणि त्या विटेवरच्या मालकाला कानडा राजा असं का म्हणतात? सगळ्या शंकांचं निरसरण तुमचं या व्हिडिओमध्ये होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, विजयनगर म्हणून फार मोठं साम्राज्य त्या काळामध्ये उदयास आलेलं होतं आणि राजा कृष्णदेवराय सगळ्यांना माहीत असेल. आणि हे विजयनगर साम्राज्य जे आहे तेच साम्राज्य म्हणजे आत्ताचं कर्नाटक. आणि कर्नाटकामध्ये हा पंढरीचा पांडुरंग काही दिवस वास्तव्यास होता, म्हणून कानडा राजा म्हणतात. महाराष्ट्रातला पंढरपुरातला विठ्ठल कर्नाटकामध्ये कसा गेला? त्याला कारण आहे राजा कृष्णदेवराय.
राजा कृष्णदेवराय हा अतिशय भक्तिमय राजा होता. तो महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा यायचा तेव्हा सगळ्या देवी देवतांच्या मंदिरांना भेट द्यायचा, तीर्थक्षेत्रांना भेट द्यायचा, मनोभावे दर्शन घ्यायचा आणि त्या तीर्थक्षेत्रांची, त्या मंदिरांची सुधारणा करायचा. आणि असंच तो कृष्णदेवराय राजा एकदा पंढरपूरला आला आणि काय आश्चर्य, त्याचं भान हरपून गेलं, त्याचं मन मोहून गेलं आणि त्या विठ्ठलाचं सावळं रूप त्यानं बघितलं, ती सुंदर अशी म विठ्ठलाची मूर्ती बघितली आणि त्याच्या मनामध्ये इथं ती मूर्ती बसली. आणि त्या राजानं ठरवलं की ही विठ्ठलाची मूर्ती आपण इथून उचलून न्यायची आणि आपल्या महालामध्ये ठेवायची आणि आपल्या विजयनगरमध्ये म्हणजेच कर्नाटकामध्ये फार मोठं विस्तीर्ण असं मंदिर बांधायचं आणि त्या मंदिरामध्ये या विठ्ठलाला ठेवायचं. बघा मंडळी, तो राजा पंढरपूरला आला. पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर, त्या विठ्ठलाच्या समोर नतमस्तक झाला आणि मनोभावे देवाला बोलला की देवा, तुमचं हे रूप मला फार आवडलेलं आहे, अगदी अविश्वसनीय असं रूप आहे तुमचं आणि तुम्हाला माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्या घरी यावं, माझ्या महालामध्ये तुमची व्यवस्था केली जाईल, फार मोठं आपण तिकडं मंदिर बांधूया. बघा मंडळी, अतिशय भक्तिमय तो राजा होता. अगदी तो विठ्ठलाशी सुद्धा बोलत होता, पांडुरंगाशी बोलत होता आणि तो पांडुरंगाला म्हणत होता की देवा, आता मी तुम्हाला इथून घेऊन जाणार. तेव्हा विठ्ठल म्हणाले, स्वतः पांडुरंग त्या कृष्णदेवराय राजाशी बोलले, ठीक आहे, तुझी जर इच्छा आहे तर मी तुझ्यासोबत तुझ्या महालामध्ये येईन राहिला, परंतु तू कधीही भागवत भक्ताचा अपमान करायचा नाही, म्हणजेच माझ्या भक्ताचा, माझ्या वारकऱ्यांचा अपमान करायचा नाहीस. झालं. अगदी शब्दाला जागणारा तो कृष्णदेवराय राजा होता. तो विठ्ठलाला म्हणाला, पांडुरंगाला म्हणाला की देवा, मी कधीही तुमच्या भक्ताचा अपमान करणार नाही आणि जर माझ्या हातून जर अपमान झाला तर तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तेव्हा तो विटेवरचा मालक, जगाचा मालक साक्षात पांडुरंग त्या कृष्णदेवराय राजाला म्हणाला की राजा, तू एक गोष्ट ध्यानात ठेव, जेव्हा तू माझ्या भक्ताचा अपमान करशील, जेव्हा तू माझ्या वारकऱ्याचा, भागवत भक्ताचा अपमान करशील, तेव्हा तुला परत मला आणून इथं पंढरपूरमध्ये सोडावं लागेल, हा शब्द तुला द्यावा लागेल. सगळी कबुली झाली आणि तो कृष्णदेवराय राजा त्या विटीवरच्या मालकाला उचलून घेऊन त्याच्या साम्राज्यामध्ये विजयनगरमध्ये म्हणजेच आत्ताच्या कर्नाटकमध्ये घेऊन जावं लागला. परंतु या देवाला आता इतक्या लांब न्यायचं कसं? तर त्या कृष्णदेवराय राजानं हातोहात काही अंतरावरती ब्राह्मण उभे केले. जेवढे काही ब्राह्मण गोळा होता तेवढे सगळे ब्राह्मण उभा केले, गोळा केले आणि हातोहात ती मूर्ती विजयनगरला नेऊन पोहोच केली आणि आपल्या महालामध्ये एक ठिकाणी ती मूर्ती ठेवली.
आणि बाहेर फार मोठं भव्य दिव्य अगदी कोणार्कचं सूर्यमंदिर आहे त्या पद्धतीनं फार मोठं मंदिर त्यानं उभारायची आखणी काढली. हजारो कारागीर, हजारो कामगार त्या मंदिराची स्थापना करू लागले. परंतु तात्पुरतं त्या राजानं या विठ्ठलाची मूर्ती आपल्या महालामध्ये ठेवली आणि दररोज पहाटे सकाळी उठून तो विठ्ठलाची मनोभावे पूजा करत असायचा. फार अगदी विठ्ठलावरती त्याचा जीव जडला. आपण कल्पना करू शकतो की पंढरपूरवरून मंदिरामधून त्या कृष्णदेवराय राजानं मूर्ती उचलून साक्षात देवाला विठ्ठलाला उचलून आपल्या महालामध्ये ठेवलेला आहे. तो दररोज पूजा करतो आहे. परंतु पुढे असं घडलं की आषाढीची वारी, आषाढी एकादशी जवळ येऊ लागली. महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यामधून त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी शेकडो पालख्या निघाल्या, लाखो वारकरी निघाले. हा वैष्णवांचा मेळा भजन कीर्तन करत पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येऊ लागला. परंतु त्यांना जेव्हा ही गोष्ट समजली की पंढरपूरमध्ये पांडुरंगाची मूर्तीच नाही, त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये ती विठ्ठलाची पांडुरंगाची मूर्ती नाही, ती कोणीतरी उचलून घेऊन गेलेलं आहे, फार दूरवरती नेलेली आहे. तेव्हा त्या वारकऱ्यांची फार निराशा झाली. मंडळी, आपण कल्पना करू शकतो की हा देह आहे, परंतु या देहामध्ये जर आत्मा नसेल तर या देहामध्ये काहीही चैतन्य उरणार नाही. अगदी उदास वाटू लागलं त्या वारकऱ्यांना, अख्खं पंढरपूर सुनं वाटू लागलं, कारण त्या पंढरपूरचा आत्मा असणारा पांडुरंगच त्या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, त्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये नाही. वारकरी फार निराश झाले, त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. आषाढी वारीला अजून आठवडाभर दिवस होता, तोपर्यंतच काही वारकरी येऊन तिथं बसलेले होते. आणि त्यावेळी मात्र एकनाथ महाराजांचे पंजोबा म्हणजे भानुदास महाराज हे फार मोठे विठ्ठल भक्त होते. तेही आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला आलेले होते. त्यांच्याही ही गोष्ट लक्षात आली. फार मोठे विठ्ठल भक्त होते एकनाथ महाराजांचे पंजोबा. सगळ्या वारकऱ्यांनी त्या एकनाथ महाराजांच्या पंजोबांना साकडं घातलं, आपल्या पंढरीचा पांडुरंग त्या कृष्णदेवराय राजानं इथून उचलून नेलेला आहे, भानुदास महाराज आता तुम्हीच काहीतरी करा आणि तो आपला देव या पंढरीचा पांडुरंग परत पंढरपूरमध्ये आणा. सगळ्या वारकऱ्यांनी विनवणी केली. भानुदास महाराजांचंही अंतःकरण भरून आलं की काही जरी झालं तरी आपला देव आपण इथं पंढरपूरमध्ये परत आणायचा असं त्यांनी ठरवलं.
आणि संपूर्ण वारकरी समाजानं एक बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये स्वतः भानुदास महाराजांनी विडा उचलला आणि ते म्हणाले की काहीही करून मी आषाढी वारीच्या अगोदर, आषाढी एकादशीच्या अगोदर त्या माझ्या विठ्ठलाला, माझ्या पांडुरंगाला परत पंढरीमध्ये आणून दाखवेन. आणि ते जे भानुदास महाराज आहेत ते अगदी उपाशी पोटी इथून चालत निघाले. बघा मंडळी, विजयनगर म्हणजे कर्नाटक, आणि त्या प्रांतामध्ये भानुदास महाराज चालत दरमजल करत तिथे जाऊन पोचले. त्या कृष्णदेवराय राजाचा फार मोठा महाल होता, लाखो सैन्य होतं आणि त्या सैन्यामधून त्या विठ्ठलाची मूर्ती परत आणायची कशी? भानुदास महाराजांना पेच पडला. ते जाऊन रात्रीच त्या महालाच्या बाहेर बसले. परंतु त्या भक्ताचं आणि देवाचं हृदय हे एकच असतं असं म्हणतात. त्याप्रमाणे या भानुदास महाराजांच्या वेदना त्या पंढरीच्या पांडुरंगापर्यंत पोहोचल्या. महालामध्ये त्या पंढरीच्या पांडुरंगाची मूर्ती होती. रात्रीचे बारा वाजलेले आणि बारा वाजता भानुदास महाराज बरोबर त्या महालाच्या बाहेर जाऊन बसलेले होते. अन्नाचा कणही पोटामध्ये नाही. त्या पंढरीच्या पांडुरंगाला समजलं आणि काय आश्चर्य मंडळी, तो पांडुरंग बाहेर बसलेल्या भानुदास महाराजांच्या भेटीसाठी निघाला. महालाच्या बाहेर पडू लागला. रात्रीचं निमार्ध सैन्य झोपी गेलेलं होतं, परंतु जशी या विटेवरच्या मालकानं, या जगाच्या मालकानं नजर टाकली तसं जागा असणारही सैन्य झोपी गेलं आणि महालामधून स्वतः पांडुरंग चालत बाहेर आले. दरवाजा महालाचा लावलेला होता. जसा त्या विठेवरच्या मालकानं, पांडुरंगानं त्या दरवाजाकडे बघितलं, नजर टाकली, त्या क्षणी त्या दरवाजाची दोन्ही दारं उघडली गेली आणि आपल्या भक्तासाठी महालामधून विठ्ठल बाहेर आले. आणि त्यावेळी भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये स्वतः पांडुरंगानं आपल्या गळ्यामध्ये असणारा हिऱ्याचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातला. भानुदास महाराज म्हणाले, देवा, आषाढीची वारी जवळ आलेली आहे. तुमचे लाखो भागवत भक्त, लाखो वारकरी मोठ्या तळमळीनं तुमच्या दर्शनासाठी, भेटीसाठी पंढरपूरला येत आहेत आणि देवा आपण इकडे आलात कसे? हा हार, हिऱ्याचा हार मला नको, हा तुमच्याच गळ्यामध्ये राहू द्या. तेव्हा तो देव म्हणाला की भानुदासा, मी तीच योजना आखत आहे, मला तुझ्यासोबतच यायची इच्छा आहे पंढरपूरला, परंतु हार हार तो पहिल्यांदा तुझ्या गळ्यामध्ये घालून घे. शेवटी देवाचा आदेश, तो हिऱ्या मोत्यांचा पांडुरंगाच्या गळ्यामधला हार भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये घातला आणि देव परत महालामध्ये आले.
आहे त्या ठिकाणी उभे राहिले. दिवस उजाडला. तो कृष्णदेवराय राजा झोपेमधून उठला. त्यानं स्नान वगैरे केलं आणि पहाटे सकाळ दिवस उगवायच्या वेळेला तो विठ्ठलाच्या दर्शनासाठी आला. पांडुरंगाचं दर्शन घेता क्षणी त्याला धक्का बसला, कारण त्या मूर्तीच्या गळ्यामध्ये, विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये मूर्तीच्या गळ्यामध्ये असणारा तो हिऱ्या मोत्यांचा हार तो गायब झालेला होता, चोरीला गेलेला होता. तात्काळ त्या राजानं आपल्या सैन्याला बोलवून घेतलं, काही सेनापतींना बोलवून घेतलं आणि सांगितलं की काय करताय, झोपा काढताय का? माझ्या देवाच्या गळ्यामधला हिऱ्या मोत्यांचा फार मौल्यवान हार चोरीला गेला. तात्काळ त्या चोराला पकडा आणि माझ्या समोर आणून उभा करा. सगळं सैन्य त्या राजानं कामाला लावलं. चोर शोधू लागले, परंतु काही सैन्याची नजर लगेच बाहेर असणाऱ्या भानुदास महाराजांवरती पडली आणि त्या भानुदास महाराजांच्या गळ्यामध्ये त्या विठ्ठलाच्या गळ्यामधला हिऱ्याचा हार होता. सैन्याने भानुदास महाराजांना पकडलं आणि तात्काळ लगेच त्या कृष्णदेवराय राजाच्या समोर उभे केले. तो कृष्णदेवराय राजा कडाडला आणि बोलला, अरे तुझी हिंमतच कशी झाली माझ्या महालामधल्या त्या देवाच्या हार चोरून न्यायची? कृष्णदेवराय राजानं सैन्याला हुकूम सोडला की दिवस उगवायच्या आत ह्या चोराला सुळावरती द्या. सुळावरती देणं म्हणजे फार विचित्र शिक्षा असते, अगदी मृत्यूदंडच म्हणायला हरकत नाही. सुळावरती द्या याला. कृष्णदेवराय राजानं आदेश ठोठावला. भानुदास महाराज व्याकुळ झाले आणि अंतःकरणापासून त्या विटेवरच्या मालकाला पांडुरंगाला हाक देऊ लागले आणि बोलू लागले, देवा काय मी पाप केलं होतंस की तू तुझ्या हातानं तुझ्या गळ्यामधला असणारा तो हिऱ्या मोत्यांचा हार माझ्या गळ्यामध्ये घातला आणि आज त्याच हारामुळं मला तू मृत्यूच्या दारामध्ये आणलं. देवा काहीही करा देवा, मला वाचवा. मी तुम्हाला पंढरपूरला न्यायला आलेलो होतो आणि देवा तुम्ही तर मला इथं मला मारूनच टाकत आहात. सुळावरती द्यायची योजना तुम्ही आखली देवा, कशासाठी माझ्या गळ्यामध्ये हार हार घातला? आणि काय आश्चर्य मंडळी, तो कृष्णदेवराय राजा त्या भानुदास महाराजांना घालून पाडून फार बोलू लागला. चोर म्हणून त्याला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे सुळावर देण्याची शिक्षा सुनावली. आणि त्या क्षणी भानुदास महाराजांना सैन्य सुळावरती देण्यासाठी घेऊन जाऊ लागलं. कृष्णदेवराय राजा सगळं बघत होता आणि अचानकपणे तो विठेवरचा मालक महालामधून बाहेर आला, प्रकट झाला. अजब असा चमत्कार झाल्यासारखं सैन्य सगळं थरकापलं, सगळं सैन्य उभं राहिलं.
परंतु तो कृष्णदेवराय राजा त्या देवाला बोलू लागला की देवा, तुम्ही कसं काय बाहेर आलात? तेव्हा तो विटीवरचा मालक बोलला की राजा, तू फार मोठी चूक केलीस. तू मला शब्द दिलेला होता की तुझ्या भगवत भक्ताचा म्हणजे वारकऱ्याचा अपमान करणार नाहीस. जर अपमान झाला तर तुला तुला देवा परत पंढरपूरला घालवेन. परंतु राजा, तू तीच चूक आज केली. तू माझ्या वारकऱ्याचा, माझ्या भगवत भक्ताचा अपमान केलास, त्याला सुळावरती घालवण्यासाठी निघालास. हा भानुदास महाराज म्हणजे तुझ्यापेक्षाही मोठा माझा भक्त आहे. तू काहीही कर आता, परंतु दिलेला शब्द पाळ. माझ्या आता भगवत भक्ताचा, माझ्या वारकऱ्याचा इथं अपमान झालेला आहे. मला आता तुला परत पंढरपूरला घालवावं लागेल, परत पंढरपूरला पाठवावं लागेल. आणि काय आश्चर्य मंडळी, तो कृष्णदेवराय राजाही अगदी दिल्या शब्दाला मानणारा होता, दिला शब्द पाळणारा होता. कृष्णदेवराय राजानं विठ्ठलाची माफी मागितली आणि काय आश्चर्य, त्या पंढरीच्या पांडुरंगानं अगदी सूक्ष्म रूप, अगदी लहान रूप धारण केलं आणि त्या भानुदास महाराजांच्या झोळीमध्ये त्या विठ्ठलाची मूर्ती ठेवली गेली आणि झोळीमधून परत चालत त्या जगाच्या मालकाला घेऊन भानुदास महाराज परत पंढरपूरला आले. आणि पंढरपूरला आल्यानंतर लाखो वारकरी जमलेले होते. दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशी होती आणि विठ्ठलाच्या मंदिराच्या पाठीमागे बरोबर पद्मतीर्थ आहे बघा, त्या ठिकाणी तात तात्पुरत्या स्वरूपात ती मूर्ती विठ्ठलाची ठेवली, भजन कीर्तने केली आणि नंतर मूळ ठिकाणी मूळ मंदिरामध्ये जशी होती तशी ती विठ्ठलाची मूर्ती ठेवण्यात आली. आणि म्हणूनच त्या विठेवरच्या मालकाला, पंढरीच्या पांडुरंगाला कानडा राजा पंढरीचा असं म्हणतात. तर कानडा राजा असं का म्हणतात? कानडा म्हणजे कर्नाटकचा, आणि कर्नाटकचा असे का म्हणतात? तर काही काळ त्या कृष्णदेवराय राजाने कर्नाटकमध्ये म्हणजेच त्या विजयनगरमध्ये त्या पंढरीच्या पांडुरंगाला नेलेलं होतं, म्हणून कानडा राजा पंढरीचा असं म्हणतात. तर धन्यवाद मंडळी, रामकृष्ण हरी. तुमच्या सर्वांच्या लक्षामध्ये आलं असेल, कारण अनेक संतांनी अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे कानडा राजा पंढरीचा. अनेक वेगवेगळे अभंग आहेत, चारोळे आहेत, त्याच्यामध्येही बोलले गेलेलं आहे की कानडा राजा पंढरीचा. नेमका याचा अर्थ काय, या सर्व भक्तमंडळींना समजावं याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला. तर धन्यवाद, रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.